अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की बघा, आपण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनादिवशी अशा बऱ्याचशा सेवा करणार आहोत. बरेचसे ज्या काही पारायण सुरू केलेले आहेत, ज्या काही सेवा सुरू केलेल्या आहेत त्याचे उद्यापन त्या दिवशी आहेत, किंवा ज्यांना काहीच सेवा जमली नाही त्या दिवशी पण त्या बऱ्याच ताई दादा त्या दिवशी सेवा करणार आहेत. पण त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची आणि सर्वात प्रभावी, प्रत्येक आजारावर, प्रत्येक रोगावर, प्रत्येक आयुष्यातील अडचणीवर एक प्रभावी उपाय आपण या दिवशी आवर्जून करायचा आहे. बघा, हा उपाय आपण कधीही करू शकतो, पण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनादिवशी ही जर सेवा करून जर तुम्ही हा उपाय जर केला तर ती खूप प्रभावी आणि खूप चमत्कारी उपाय सेवा आपल्याकडून होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की स्वामी महाराजांच्या प्रकट दिनादिवशी आपल्याला एक गुणकारी तीर्थ बनवायचं आहे. बघा, प्रत्येक आजारावर, प्रत्येक रोगावर, प्रत्येक संकटावर जे काही आपल्या जीवनात जे काही दोष आहेत, ज्या काही अडचणी आहेत, सतत आपल्या घरात कोणी ना कोणी व्यक्ती आजारी पडणं, सतत लहान मुलं चिडचिडपणा करणे किंवा सतत आपल्याला स्वतःसुद्धा चिडचिड होणे, घरात नकारात्मकता वाढणे किंवा बाहेरील नजरबाधा होणे, या सर्वावर गुणकारी एकच उपाय तो म्हणजे स्वामी महाराजांचा तारक मंत्राचं तीर्थ. तर हे तारक मंत्राचं तीर्थ याचा लाभ कसा होतो, किती होतो, हे सर्व काही आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी आपल्या जर चॅनेलला तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता आपण स्वामी महाराजांचं तीर्थ तारक मंत्र म्हणून स्वामी महाराजांचं तीर्थ बनवत असतो. तर स्वामी महाराजांच्या प्रकट दिनादिवशीच का बनवायचा? बघा, ज्यावेळेस आपण तीर्थ बनवतो त्यात इतकी ऊर्जा, त्या सेवेने इतकी प्रभावी ऊर्जा त्या तीर्थामध्ये, त्या पाण्यात निर्माण होऊन त्या पाण्याचं रूपांतर तीर्थात होत असतं. पण हा जर उपाय आपण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनादिवशी जर केला तर हे तीर्थ तुम्हाला खूप दिवस चालणार आहे. तुम्ही हे तीर्थ नीट व्यवस्थित जर ठेवलं तर हे तीर्थ तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलांना पिण्यासाठी दिलं, स्वतः पिलं, घरातील प्रत्येक व्यक्तींसाठी दिलं, जी सतत आजारी व्यक्ती पडत आहे त्यांनीसुद्धा हे तीर्थ जर प्राशन केलं तर खूप म्हणजे खूप छान असा चमत्कारी चमत्कारी प्रभाव त्यांच्यावर पडणार आहे. कारण हे स्वामी महाराजांच्या प्रकट दिनादिवशी आपण बऱ्याचशा सेवा करून हे तीर्थ आवर्जून आणि एकदम मनामध्ये विश्वास ठेवून हे तीर्थ बनवलेलं असतं. त्यामुळे या तीर्थात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होत असते. आणि हे स्वामी महाराजांच्या समोर बसून, स्वामी महाराजांच्या प्रकट दिनादिवशी बसून, स्वामी महाराजांसमोर बसून आपण हे सर्व काही मंत्र उपचार करून हे तीर्थ बनवणार आहोत. तर हे तीर्थ कसं बनवायचं आहे बघा, तुम्हाला स्वामी महाराजांची त्या दिवशी आपण सर्व काही षटोपचारी पूजा करणार आहोत, स्वामी महाराजांचा अभिषेक करणार आहोत. आपल्याला त्या दिवशी स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. छान अशी स्वामी महाराजांची सजावट करून पूजा करायची आहे. आणि नंतर स्वामी महाराजांसमोर बसून सर्व काही पूजा सर्व काही झाल्यानंतर आपल्या स्वामी महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसून एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्या पितळेचा घ्या, तांब्या घ्या किंवा काचेचा ग्लास घ्या, काहीही घ्या. तुम्ही एक तांब्या घ्यायचा आहे पाणी भरून त्याच्यामध्ये, आणि तुम्हाला उजवा हात त्या तांब्यावर ठेवायचा आहे आणि तुम्हाला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, उदबत्ती लावा, दिवा लावा आणि 11 वेळेस निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. हा पूर्ण तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, तुम्हाला जर पाठ नसेल तर तुम्ही यूट्यूबवरून बघून लिहून एका कागदावर लिहून घेऊन सुद्धा म्हणू शकतात किंवा मोबाईलवर सुद्धा बघून हा तारक मंत्र तुम्ही 11 वेळेस म्हणायचा आहे. आणि स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. तारक मंत्राचं तीर्थ बनवण्याच्या आधी स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की स्वामी महाराज, हे तीर्थ मी माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तींसाठी बनवत आहे. या तीर्थाचा प्रभाव माझ्या घरावर चांगला होऊ द्या, माझ्या मुलामध्ये शांतता येऊ द्या, चिडचिडपणा नाहीसा होऊ द्या, घरातील आजारी व्यक्ती जी सतत असते तर ते आजारी व्यक्तीची परिस्थिती स्थिती सुधारू द्या, त्यांचं म्हणजे आजार कमी होऊ द्या, अशी स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे तुम्हाला. आणि मग उजवा हात त्या तांब्यावर ठेवून 11 वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. एकदम आपल्या अंतकरणातून तुम्ही स्वामी महाराजांना हाक मारा, स्वामी महाराजांना प्रार्थना करा आणि ते तारक मंत्र बनवा. आणि ज्यावेळेस तारक मंत्र संपूर्ण म्हणायचा होतो त्यावेळेस जी उदबत्तीची जी रक्षा पडलेली असते तर ती रक्षा थोडीशी तुम्हाला त्या तीर्थामध्ये टाकायचं आहे. बघा, आता आपण त्या जो काही पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी आता ही सर्व त्याच्यावर सेवा केल्यानंतर ते पाणी हे पाणी राहत नाही, त्याचं तीर्थामध्ये रूपांतर होतं आणि ते तीर्थ इतकं प्रभावी, गुणकारी आणि लाभदायी होतं. प्रत्येक आजारावर, प्रत्येक रोगावर, प्रत्येक संकटावर तो मात करून आपल्या जीवन हे सुखदायी आनंदमय बनवतं. फक्त स्वामी महाराजांच्या या सेवेवर तुमचा प्रचंड विश्वास पाहिजे की हे तारक मंत्राचं तीर्थ पिल्यानंतर मला फरक पडणार म्हणजे पडणार, मी आजारी व्यक्ती नीट होणार म्हणजे होणार, माझा चिडचिडपणा जाणार म्हणजे जाणार. आणि हे तारक मंत्राचं स्वामी महाराजांचं तीर्थ पिल्यानंतर माझं जो काही आजारपण आहे ते नाहीसे होणार, असा स्वामी महाराजांवर तुमचा विश्वास असायला पाहिजे. तरच तुम्हाला या तारक मंत्राची प्रचिती कळणार की या तारक मंत्र हे किती गुणकारी आहे. तर असं तुम्हाला तारक मंत्र स्वामी महाराजांच्या प्रकट दिनादिवशी जर तुम्ही हे तीर्थ बनवलं आणि घरातील सर्व व्यक्तींना दिलं, त्याचबरोबर हे तीर्थ जर तुम्ही नीट व्यवस्थित ठेवलं आणि कधीही तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला गरज पडत त्यावेळेस जर तुम्ही हे पिलं तरी पण चालतं. आणि हे थोडंसं तीर्थ तुम्ही सर्व घरात त्या दिवशी शिंपडा, जेणेकरून घरातील नजर बाहेरील बाधा नाहीशी होऊन तुमच्या घरात सदैव सुख समृद्धी आनंद नांदेल. तर असा होता आजचा स्वामी महाराजांचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर,